केले, ते आज आमचे उपमुख्यमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस कोणत्या तोंडाने सांगणार की ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला आम्ही विरोध करत होतो, आज त्यांचेच नेते आम्ही आयात करून मांडीला मांडी लावून बसलो आहे. काय सांगणार देवेंद्र फडणवीस की मी विरोधात असताना ज्यांच्यावरती पाणी पिऊन पिऊन आरोप केले, आज त्यांच्यासोबत सत्तेत बसलोय. काय सांगणार देवेंद्र फडणवीस, आज मी माझी नीतिमत्ता गमावून बसलोय, सत्तेसाठी राजकीय संस्कृती विसरलोय, राज्यातील क्षेत्रीय पक्ष फोडाफोडी करून राज्यातील पक्ष संपवले, पण या सर्वांमध्ये फडणवीस स्वतः सुद्धा वाहून गेले हे त्यांच्या कधी लक्षातच आले नाही. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमध्ये एक चाणक्य हुशार नेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांची ओळख आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या हातात महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचा जेव्हा कारभार आला तेव्हापासून महाराष्ट्रातील राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल व्हायला लागले, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. सुरुवातीला देवेंद्र फडणवीस यांनी पक्षांतर्गत विरोधकांना संपवले, त्यामध्ये एकनाथ खडसे यांचे नाव आघाडीवर येते. ज्या एकनाथ खडसेंनी सुरुवातीपासून भारतीय जनता पार्टी उभी केली, वाढवली आणि जेव्हा या भारतीय जनता पार्टीला फळं फुलं यायला लागले त्यावेळेस अलगदपणे एकनाथ खडसे यांचा पत्ता कट झाला. त्यानंतर आपल्याला असे अनेक नावे सांगता येतील की हे सर्व कुणाच्या तरी कूटनीतीमुळे या नेत्यांना आपलं अस्तित्व गमावं लागलं आहे. यातील दुसरं नाव आहे आपल्याला सांगता येतील ते म्हणजे पंकजा मुंडे. पंकजा मुंडे यांचा दोष काय होता, तर पंकजा मुंडे यांचा दोष असा होता की त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न बघितलं. ज्यावेळेस पंकजा मुंडे यांनी असं म्हटलं की मी महाराष्ट्राच्या मनातील मुख्यमंत्री आहे, बस इतकंच, आणि त्या दिवसापासून पंकजा मुंडे यांच्यासमोर अनेक अडचणी यायला सुरुवात झाली. एक वेळ अशी आली होती की पंकजा मुंडे या भाजप सोडता की काय अशी चर्चा होऊ लागली होती. ज्या पंकजा मुंडेंचे वडील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी रक्ताचे पाणी करून महाराष्ट्र पिंजून काढला, महाराष्ट्राच्या घराघरामध्ये भारतीय जनता पक्ष पोहोचविला, भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात स्थान निर्माण केले आणि ज्यांच्यामुळेच महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष ओळखू लागला असे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या असलेल्या पंकजा मुंडे यांचा दोष तरी नेमका काय होता? त्यांनी मुख्यमंत्री बनण्याची इच्छा प्रकट केली एवढाच का? कोणी आपण मुख्यमंत्री व्हावे अशी इच्छा व्यक्त करणे वाईट आहे का? आपल्याला काय वाटते मित्रांनो, खालील कमेंट्समध्ये जरूर लिहा. मित्रांनो, यानंतर पंकजा मुंडे यांनी आपली इच्छा प्रकट केल्यानंतर त्या दिवसापासून प्रत्येक ठिकाणी पंकजा मुंडे यांना डावलण्यात आले.
महाराष्ट्रातील मास लीडर म्हणून पंकजा मुंडे यांना ओळखले जाते. त्यांच्या मागे एक मोठा जनसमुदाय आहे. अशा नेत्यांना गेल्या 5 वर्ष राज्याच्या बाहेर वनवासात राहावे लागले. राज्याच्या कुठल्याही निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना सामावून घेतले नाही. अशी कूटनीती नेमकी कोणी आखली हे सांगायला काही ज्योतिषाची गरज भासणार नाही. मित्रांनो, आपण नेमकं काय करतोय हे बहुधा लक्षात आल्यानंतर 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना लोकसभेचे तिकीट देऊन त्यांच्यावरती थोडीशी कृपादृष्टी दाखवण्यात आली आहे. नसता पंकजा मुंडे यांचे एकनाथ खडसे झालेच असते. मराठा आंदोलनाच्या बाबतीत सुद्धा अशीच काही नीती आपल्याला राबविल्या जात असल्याचे लक्षात येते. राज्यातील एक मोठा समुदाय आरक्षणासाठी लढा देत असताना या आरक्षण लढ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचे, आरक्षण आंदोलनाला बदनाम करायचं, नेत्यांना सुपारी दिल्यासारखे बोलायला लावायचे, आरक्षण आंदोलनावरती विविध आरोप करायचे, आरक्षणातील आंदोलक फोडायचे, त्यांच्या माध्यमातून आंदोलनामध्ये दुफळी तयार करायची, आरक्षण आंदोलन संपवण्यासाठी शासकीय यंत्रणेचा वापर करायचा, असे अनेक प्रयत्न करायचे आणि यातून या मोठ्या समाजाचा रोष ओढून घ्यायचा. त्यामुळे राज्यातील हा एक मोठा समाज आज भारतीय जनता पक्षावरती नाराज झालेला आपल्याला दिसत आहे. हे सर्व कोण करत आहे, यामागचे कारण नेमके काय आहे, त्यामुळे पक्षाचा जनाधार कमी होत नाही का? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं ते खालील कमेंट्स बॉक्समध्ये जरूर लिहा. मित्रांनो, याशिवाय आपल्या स्वपक्षातील अनेक नेते हे आपल्याला अडचणीचे ठरू शकतील असे लक्षात येताच त्यांचा अलगदपणे पत्ता कट केला जातो. याशिवाय राज्यातील सर्वच पक्षांचे अस्तित्व संपवण्याचे काम भारतीय जनता पक्षाने गेल्या 5 वर्षामध्ये केल्याचे आपल्याला लक्षात येते. पक्ष तर सोडाच, परंतु नाते सुद्धा या भारतीय जनता पक्षाने फोडलेले आहे. म्हणून उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना मार्मिकपणे देवेंद्र फडणवीस हे देवेंद्र फडणवीस नसून ते फोडणीस आहे अशी जहरी टीका केली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्राच्या राजकारणातील विश्वासार्हता कमी झालेली आहे. एक अत्यंत कूटनीती करणारा, बदला घेणारा आणि न बोलता अनेक गोष्टी करणारा नेता म्हणून देवेंद्र फडणवीस आज बदनाम झालेले आहेत. हे सर्व कशासाठी, तर सत्ता हस्तगत करण्यासाठी. आपला शब्द या महाराष्ट्रामध्ये चालावा, आपला शब्द अंतिम असावा आणि मी म्हणेल तसंच राजकारण व्हावे यासाठी सर्व खटाटोप आहे. मित्रांनो, 2024 लोकसभेची निवडणूक जाहीर झाली आहे आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा भाजप आणि मित्र पक्षांच्या निवडून याव्या यासाठी सर्व जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस यांच्यावरती देण्यात आलेली आहे.
मग मराठा आंदोलन असेल किंवा पक्षांतर्गत त्यांनी केलेले राजकारण असेल किंवा इतर पक्षातील फोडलेले नेते असतील किंवा कारवाईचा धाक दाखवून आपल्या पक्षामध्ये आणलेले नेते असतील, या सर्व उचापतींमुळे महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्षाने ठरवलेले 44 खासदारांचे टार्गेट पूर्ण होण्याची शक्यता दिसत नाही असे जाणकारांचे मत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पक्षात आलेल्या इतर पक्षातील नेत्यांना या सर्वांसाठी आज देवेंद्र फडणवीस हे जरी नेते आणि आदर्श वाटत असतील, परंतु आतून खरंच ते त्यांना आदर्श मानतात का, हाही प्रश्न उपस्थित होतो. फक्त आपल्यावरती कारवाई होऊ नये, आपल्यावरती कुठल्याही तपास यंत्रणेचा ससेमिरा लागू नये यासाठी ब्लॅकमेल करून पक्षामध्ये सामील झालेले नेते खरंच पक्षासाठी काम करतील का, हाही प्रश्न उपस्थित होतो. त्याचे प्रमुख कारण म्हणजे राज्यातील भारतीय जनता पक्षाने मोठे यश संपादन केले तर या पक्षाची कायमची गुलामी करावी लागणार. म्हणून आज मजबुरीने भारतीय जनता पक्षासोबत असलेले नेते हे जरी आज आपल्याला या पक्षासोबत दिसत असले तरी भारतीय जनता पक्ष राज्यात मोठे होणे म्हणजे त्यांच्या पायावरती दगड मारून घेणे अशीच ही परिस्थिती होईल. मित्रांनो, या सगळ्यांमधून देवेंद्र फडणवीस यांना नेमकं काय साधायचं आहे? महाराष्ट्र हे सुसंस्कृत राष्ट्र आहे. महाराष्ट्राला साधू संतांची पार्श्वभूमी लाभलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये कधीही कुणीही कुणाचा द्वेष केलेला नाही. महाराष्ट्र राज्य सर्वांना सोबत घेऊन चाललेलं राज्य आहे. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती ही उच्च दर्जाची होती. त्यात एकमेकांचे मान मर्यादा पाळल्या जायच्या. महाराष्ट्रातील विरोधी पक्ष हा सक्षम होता आणि तो असायलाच पाहिजे, परंतु गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राची प्रतिमा पूर्णपणे मलिन झालेली आपल्याला दिसते. म्हणून आपल्याला म्हणावंसे वाटते की कुठे नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र? आपल्याला काय वाटतं ते खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद. देवेंद्र फडणवीस जनतेला काय सांगणार? ज्यांच्यावरती आम्ही सिंचन घोटाळ्याचे आरोप केले ते आज आमचे उपमुख्यमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस कोणत्या तोंडाने सांगणार की ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला आम्ही विरोध करत होतो आज त्यांचेच नेते आम्ही आयात करून मांडीला मांडी लावून बसलो आहे. काय सांगणार देवेंद्र फडणवीस की मी विरोधात असताना ज्यांच्यावरती पाणी पिऊन पिऊन आरोप केले आज त्यांच्यासोबत सत्तेत बसलोय. काय सांगणार देवेंद्र फडणवीस, आज मी माझी नीतिमत्ता गमावून बसलोय, सत्तेसाठी राजकीय संस्कृती विसरलोय, राज्यातील क्षेत्रीय पक्ष फोडाफोडी करून राज्यातील पक्ष संपवले.
पण या सर्वांमध्ये फडणवीस स्वतः सुद्धा वाहून गेले हे त्यांच्या कधी लक्षातच आले नाही. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमध्ये एक चाणक्य हुशार नेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांची ओळख आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या हातात महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचा जेव्हा कारभार आला तेव्हापासून महाराष्ट्रातील राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल व्हायला लागले, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. सुरुवातीला देवेंद्र फडणवीस यांनी पक्षांतर्गत विरोधकांना संपवले, त्यामध्ये एकनाथ खडसे यांचे नाव आघाडीवर येते. ज्या एकनाथ खडसेंनी सुरुवातीपासून भारतीय जनता पार्टी उभी केली, वाढवली आणि जेव्हा या भारतीय जनता पार्टीला फळं फुलं यायला लागले त्यावेळेस अलगदपणे एकनाथ खडसे यांचा पत्ता कट झाला. त्यानंतर आपल्याला असे अनेक नावे सांगता येतील की हे सर्व कुणाच्या तरी कूटनीतीमुळे या नेत्यांना आपलं अस्तित्व गमावं लागलं आहे. यातील दुसरं नाव आहे आपल्याला सांगता येतील ते म्हणजे पंकजा मुंडे. पंकजा मुंडे यांचा दोष काय होता? तर पंकजा मुंडे यांचा दोष असा होता की त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न बघितलं. ज्यावेळेस पंकजा मुंडे यांनी असं म्हटलं की मी महाराष्ट्राच्या मनातील मुख्यमंत्री आहे, बस इतकंच, आणि त्या दिवसापासून पंकजा मुंडे यांच्यासमोर अनेक अडचणी यायला सुरुवात झाली. एक वेळ अशी आली होती की पंकजा मुंडे या भाजप सोडता की काय अशी चर्चा होऊ लागली होती. ज्या पंकजा मुंडेंचे वडील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी रक्ताचे पाणी करून महाराष्ट्र पिंजून काढला, महाराष्ट्राच्या घराघरामध्ये भारतीय जनता पक्ष पोहोचविला, भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात स्थान निर्माण केले आणि ज्यांच्यामुळेच महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष ओळखू लागला असे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या असलेल्या पंकजा मुंडे यांचा दोष तरी नेमका काय होता? त्यांनी मुख्यमंत्री बनण्याची इच्छा प्रकट केली एवढाच का? कोणी आपण मुख्यमंत्री व्हावे अशी इच्छा व्यक्त करणे वाईट आहे का? आपल्याला काय वाटते मित्रांनो, खालील कमेंट्समध्ये जरूर लिहा. मित्रांनो, यानंतर पंकजा मुंडे यांनी आपली इच्छा प्रकट केल्यानंतर त्या दिवसापासून प्रत्येक ठिकाणी पंकजा मुंडे यांना डावलण्यात आले. महाराष्ट्रातील मास लीडर म्हणून पंकजा मुंडे यांना ओळखले जाते. त्यांच्या मागे एक मोठा जनसमुदाय आहे. अशा नेत्यांना गेल्या 5 वर्ष राज्याच्या बाहेर वनवासात